आज आपण भरपूर पदर सुटलेली खान्देशी पद्धतीची खमंग खुसखुशीत अशी घडीची बट्टीची रेसिपी बघणार आहोत. एवढे पदर सुटलेली आहे की बोटानेही त्याला मोजू शकतात आणि सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे, तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नमस्कार, मी भाविका कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर बट्टी बनवण्यासाठी मी इथं मोठ्या वाट्या घेतलेल्या आहेत. तर 2 वाटे म्हणजे 2 वाडगे भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण बट्टी बनवताना कसलाच वापर करणार नाही, फक्त गव्हाच्याच पिठाचा वापर करणार, रव्याचा बिलकुल वापर करणार नाही. त्याचसोबत 2 चमचे तेल टाकलेलं आहे मोहन देण्यासाठी, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चमचाभर ओवा घेतलेले आहे. त्यांना अशा हाताने असं चुरून टाकायचं, क्रश करून टाकायचं, म्हणजे छान त्याचा फ्लेवर येतो. त्याचसोबत 1 चमचाभर जिरंही हाताने असं क्रश करून टाकायचं. सर्व साहित्य, सर्व जिन्नस असं मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग आपण थोडं थोडं पाणी टाकत याची कणिक मळून घेणार आहोत. तर कणिक आपण पापडीची कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडी घट्ट, म्हणजे पुरीची कणिक मळतो त्याच्यापेक्षा घट्ट करायची आहे, कारण मुरल्यानंतर ती थोडी नरम पडते, त्याच्यामुळे बट्टीला असं कडक कणिक मळायची. तुम्ही बघू शकतात आणि समजू शकतात कशी कणिक पाहिजे. त्याचसोबत मी 2 ते 3 पळ्या तेल टाकून घेते, म्हणजे साईडला लागलेलं जे परातला लागलेलं पीठ आहे ते पण निघून जाईल आणि चांगलं मसळून घेऊ 2 ते 3 मिनिटासाठी. असं मसळून घेतल्याने आपल्या ह्या बट्ट्या खूप छान बनतात. आता याला आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवू, तोपर्यंत आपण वरणला फोडणी देऊन घेऊ. तर इथं मी तूरची डाळ शिजवून ठेवलेली होती, रवीने त्याला असं घोटून घेते, म्हणजे एकसारखी ती होईल. आणि आपल्याला घोटल्यानंतर क्वांटिटीनुसार त्याच्यात पाणी टाकायचं आहे. तर बट्टीसाठी वरण थोडं पातळच असतं, कारण काला मोडून खायचा असतो, म्हणजे चुरून खायचं असतं, तर तेवढं मी वरण पातळ करून ठेवलं आहे. आणि आता टोमॅटो कापून घेते फोडणीसाठी. गोड आंबट जर करायचं असेल तर तुम्ही चिंचेचा वापर करू शकतात किंवा निंबू सत्वाचा वापर करू शकतात. बारीक लसूण चिरून घेतला आहे, एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे आणि कोथिंबीरही चिरून घेतली बारीक असं. आता आपण पटकन फोडणी करून घेऊ वरणला. 2 मोठे चमचे तेल घेतलेले आहे, चमचाभर मोहरी आणि चमचाभर जिरं टाकून मोहरी चांगली फुटल्यावर जिरं टाकायचं. नंतर लसूण, अद्रकची पेस्ट आणि हिरवी मिरची कापलेली, कढीपत्ता, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग पाव चमचा एवढे मी हिंग टाकलेली आहे. हिंग शेवटीच टाकायची, नाही तर ती जळते. आणि मग टोमॅटो टाकून मिक्स केलं आणि लगेच फोडणी लावून घेतली आहे. झटपट आपलं हे फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. जर तुम्हाला आंबट गोड पाहिजे असेल तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथं चिंच, गूळ किंवा साखर, निंबूसत्व असं टाकून आंबट गोड बनवू शकतात. तर आपलं हे वरण तयार होतं आहे. चवीनुसार इथं मीठ टाकलं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि याला गदक येऊ देते. तोपर्यंत आपण बट्ट्या लाटून घेऊ.
तर बट्ट्यांसाठी इथं पीठ 10 मिनिटांनंतर छान असं मुरलं पण गेलेलं आहे. आता आपण बट्ट्यांसाठी एकसारखे गोळे तयार करून ठेवायचे, म्हणजे एक साईजनेच सगळ्या बट्ट्या तयार होतील आणि पटापट लाटल्याही जातील. तर माझे इथं 9 गोळे तयार झालेले आहेत. ताट किंवा परातवर तुम्ही लाटू शकतात. तर मी इथं ताटावर थोडंसं तेल टाकते, म्हणजे पळीभर एवढं तेल टाकलं आहे. आणि आता गोळा घेऊन बट्टीला लाटायचा आहे. अंगावर घेत म्हणजे आपल्या स्वतःकडे लाटण्याला ओढत काठांवर लाटायचं. सुरुवातीला काठांवर लाटत लाटत बट्टी पूर्ण अशी गोल लाटून घ्यायची आहे. मध्ये जर शेवटी जाड असेल तर शेवटी मध्ये लाटून घ्यायचं, पण सुरुवातीला काठ ओढतच लाटायचं. स्वतःकडे असं लाटत लाटत ताटाला फिरवत फिरवत आपल्याला ही पूर्ण बट्टीचं लाटून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन ही बट्टी लाटली जाते, कुठेच चिटकत नाही. तुम्ही बघू शकतात मी एकचदा तेल लावलं होतं आणि मस्त आपलं हे लाटून झालं आहे. आता साईड उलटी करायची आणि जर तुम्हाला याला थोडंसं ओढून घ्यायचं असेल, ताणायचं असेल ताणू शकतात, अजून पातळ करायचे असेल करू शकतात. त्या बाजूला मी तेल लावून घेतलं आहे आणि लगेच एक बाजूला असं वळवळून घ्यायचे आहे अर्धी बाजू, त्याच्यावर दुसरी अर्धी बाजू अशी वळवळून घ्यायची आहे. तेल लावायचं आहे. जेवढे आपण पुढ वळवत जाऊ तेवढ्या बाजूला तेल लावत जायचं, म्हणजेच आपली बट्टी पुढे पुढे निघते. अशा पद्धतीने आपण इथं असं चौकोन तयार केलेला आहे. आता हे जे कोपरे आहेत, 4 कोपरे, त्या कोपऱ्यांना असं जोडायचं आहे. असं जोडल्यानंतर जो कोना असतो त्याला असं चिटकवून द्यायचं, जसं मोदक बनवतो त्या पद्धतीनेच असं जवळ करत करत आपल्याला हे इथं जास्त दाब नाही द्यायचा, हलक्या हाताने जवळ करायचं आणि हे जे खिंडा असतात त्या राहू द्यायचं, याच्याने वाफ जाते आणि बट्टी आतमध्ये शिजते देखील. तशाच पद्धतीने मी दुसरी बट्टी तुम्हाला वळवून दाखवते. तेल लावायचं आहे आणि तेल लावताना व्यवस्थित असं तेल लावल्यामुळे आपले पुढे पुढ अशी बट्टी तयार होते, भरपूर लेयर्स येतात. हे 4 कोपऱ्यांना मेन व्यवस्थित दुमडायचं, जास्त दाब द्यायचा नाही, दाब दिला तर आतमध्ये बट्टी शिजणार नाही. या ज्या भेगा दिसत आहेत याच्यामधूनच वाफ जाते आणि बट्टी मस्त शिजते देखील. मी इथं इडली पात्र घेतलेलं आहे, थोडंसं पळीभर तेल लावून घेतलं आहे, थेंब थेंब तेल टाकत आणि असं याच्याने बट्टी चिटकणार नाही. तुम्ही वाटल्यास तर जी गाळणी असते त्याच्यातही वाफवून घेऊ शकतात. तर मी इथं 7 बट्ट्या ठेवलेल्या आहे शिजवायला. पाणी मी अगोदरच उकळायला ठेवलेलं होतं, स्टँड ठेवलं आहे पाण्यामध्ये आणि इडली पात्र असं ठेवून आपल्याला इथं फक्त 10 मिनिटांसाठी बट्टीला वाफवून घ्यायचं आहे.
अशाच मस्त चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलोही करा.
10 मिनटं झालेत आणि आपल्या इथं बट्ट्याही अशा टम्म फुगल्या आहेत, आतमध्ये वाफ शिरली आहे. मी असं दाबते, बघू शकतात चिटकत नाही आहे, म्हणजेच आपल्या ह्या बट्ट्या परफेक्ट अशा शिजल्या आहेत. त्यांना काढून घेऊ. 2 ते 3 मिनटं वाफ जाऊ देऊ, थंड थोडंसं होऊ द्यायचं आहे आणि बट्टींना आपल्याला कापून घ्यायचं आहे. बघू शकतात मस्त आपल्या ह्या बट्ट्या वाफल्या गेलेल्या आहेत. आता एका बट्टीचे 4 फोडी किंवा म्हणजे 4 तुकडे करायचे आहेत. अशी अर्धीही तळू शकतात किंवा 4 तुकडेही करू शकतात. तर किती लेयर्स सुटले आहेत तुम्ही बघू शकतात. तर मी एका बट्टीचे 4 तुकडे करते. जर तुम्ही छोटी साईजमध्ये, लहान साईजमध्ये जर बट्टी केली तर एका बट्टीचे 2 तुकडे करूनही तळू शकतात. तरी माझी थोडी मोठी साईज आहे बट्टीची, म्हणून मी 4 तुकडे केलेले आहेत. सर्व बट्ट्या अशा कापून घेतलेल्या आहे. आता आपण याला तळून घेऊया. तर मी इथं तेल ठेवलेलं आहे आणि तेल हाय फ्लेमवरच आपल्याला इथं बट्ट्या तळून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर बट्ट्या टाकायच्या. गॅस कुठंच कमी करायचा नाही. कुरकुरीत जर बनवायच्या असतील तर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि बट्ट्या तळून घ्यायच्या. बट्ट्या टाकल्यानंतर 2 मिनिटांनंतर पडू द्यायचं आणि मग त्याला असं साईड पलटत खरपूस खमंग असं तळून घ्यायचे. वयस्कर माणसं असतील तर त्यांना जास्त खुसखुशीत चावलं जात नाही, म्हणून तळल्यानंतर पटकन काढून घ्यायचं. पण जर आपल्याला असं खमंग खुसखुशीत पाहिजे असतील तर हाय फ्लेमवर त्यांना तांबूस कलर होईपर्यंत आपण तळू शकतो. तर ह्या आपल्या पदर सुटलेल्या बट्ट्या इथं तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला या खान्देशी पद्धतीची दाल बट्टीची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओखाली लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बोटाने पदर मोजता येतील अशा या लेअर्स सुटलेल्या, पदर सुटलेल्या तुम्ही बघू शकतात आणि आवाजही ऐकू शकतात. तर चला मग भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.